या उमेदवार आहेत आणि त्यांचं त्या गृहिणी म्हणून जरी काम करत असल्या तरी त्यांनी कायमच महिलांसाठी विशेष करून गोविंदनगर परिसरामध्ये त्यांनी कायम कार्यरत राहिलेले आहेत. त्यांचाही अत्यंत मोठा जनसंपर्क आहे. इनर व्हील क्लब जो आहे किंवा लायन्स सफायर जे आहे या दोन्ही सामाजिक संघटनांमध्ये त्या सक्रिय आहेत. त्यांचे जे पती आहेत श्रीपाल शहा हे देखील अत्यंत धडाडीचं आहे. मी कायम सांगत असतो की जसं किशोर भाऊ टोकसेंचं वागणं बोलणं आहे त्या प्रभागामध्ये तसंच श्रीपालचं असणार आहे. म्हणजे भविष्यात खरं तर किशोर भाऊच्या नंतर श्रीपालच तिथं असा नगरसेवक होणार आहे. भोजन थालीच्या माध्यमातून गरजूंना कायम त्यांनी मदत केली आणि शबरी प्रतिष्ठान नावाचं एक महिला बचत गटाचं देखील त्या काम करतात. त्यानंतर प्रभाग क्रमांक 13 ब मधून शैलेश राजगोपाल कलंत्री आहेत. हे देखील शैलेश कलंत्री संगमनेर शहरातील एक ओळख करून देण्याची काही संगमनेरकरांना आवश्यकता नाही. 2 वेळा नगराध्यक्ष म्हणून, अनेक वेळा नगरसेवक म्हणून त्यांनी या शहरामध्ये काम केलेलं आहे. आणि मला आपल्याला सांगितलं पाहिजे की ज्या गणेशनगर जनतानगर परिसरामध्ये आपण आज बसलेलो आहे या गणेशनगर परिसरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने घर टू घर संपर्क असलेले आणि विशेष करून म्हणजे मला छोटं उदाहरण सांगायचं आहे की भाजी मंडई गणेशनगरची जी झाली ती त्यांच्या संकल्पनेतून झाली, बिघडलेली आहे मागच्या 2-3 वर्षात प्रशासक काळामध्ये, तिला पुन्हा एकदा तातडीने सुरळीत करणं हे आमच्या सगळ्यांच्या समोर एक आव्हान असणार आहे. विशेष करून मागच्या एक वर्षामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण नगरपालिकेमध्ये आणि एकंदरीतच शहरात झालं त्याला देखील पूर्ववत करणं हे आमच्या समोरचं एक आव्हान असणार आहे आणि ते निश्चित आम्ही योग्य रीतीने पार पाडू. आज आपल्याला या ठिकाणी यासाठी निमंत्रित केलेलं आहे की संगमनेर सेवा समितीच्या नावाने आदरणीय Balasaheb Thorat साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आम्ही ही एक सेवा समिती तयार केलेली आहे, जी सेवा समिती संगमनेरकरांना पुढील 5 वर्ष त्यांची सेवा करेल. नगरसेवक म्हणजे हे खरं तर जनसेवक असतात. जनतेची सेवा करणं हे नगरसेवकांचं एक प्रथम कर्तव्य असतं आणि म्हणून ही टीम जी आहे ही अत्यंत चांगल्या पद्धतीची टीम असली पाहिजे असा एक हेतू होता. आणि लोकांमधून देखील एक मागणी होती की तुम्ही चांगल्या पद्धतीच्या लोकांना संधी द्या, जे अनुभवी असतील, त्याचबरोबर काही नवीन चेहरे असतील, काही तरुण असतील, काही उच्च शिक्षित असतील, असं सगळ्या प्रकारच्या लोकांना तुम्ही संधी द्यावी अशा पद्धतीचा प्रयत्न हा खऱ्या अर्थाने होता आणि म्हणून त्या प्रयत्नांनी आज ही सगळी टीम या ठिकाणी आपल्यासमोर सादर करताना मला विशेष आनंद होतोय. आमचे उमेदवार जे आहेत ते अनुभवी आहेत, त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. आपले जे उमेदवार आहेत ते उच्च शिक्षित असतील, चांगल्या घरातले असतील, चांगल्या चारित्र्याचे असतील, कुठल्याही पद्धतीचे आरोप किंवा गुन्हे अशा पद्धतीचे नसलेले अत्यंत चांगल्या पद्धतीचे उमेदवार देण्याचा प्रयत्न आम्ही संगमनेर सेवा समितीच्या वतीने केलेला आहे आणि त्यांचा परिचय करून देताना मला विशेष आनंद होतोय. खरं तर आज प्रभाग क्रमांक 1 मधून ज्या